नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे आणि खूप सारे फंक्शन्स देखील आहेत, कोणाच्या बड्डे पार्टीज असतात आणि मे महिना, एप्रिल म्हटलं की आपल्याकडे खूप सारे फंक्शन असतात, प्रोग्राम असतात. तर अशा वेळी नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी नारायणपेठ सिल्कची साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा ब्ल्यू कलर आहे, डार्क ब्ल्यू कलर आहे, रॉयल ब्ल्यू म्हणू शकतो आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची छान अशी बॉर्डर आहे. पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळत आहे. तुम्ही पदरही पाहू शकता, भरलेला असा पदर आहे, त्यावरती सुंदर असं वर्क आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इतकी सुंदर साडी, या साडीची किंमत जरी 3400 असली तरी आता 50% ऑफमध्ये ही साडी तुम्हाला विथ ब्लाऊज पीस फक्त आणि फक्त 1700ला मिळते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा ऑफ व्हाईट कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची छान अशी बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा ग्रीन कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की मरून कलरची बॉर्डर आहे. माझ्या मते एंगेजमेंटसाठी देखील ही साडी अतिशय सुंदर दिसणारी अशी साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. नारायणपेठ सिल्क आहे, पैठणी आहे, बँगलोर सिल्क आहे, मँगलोर सिल्क आहे, इतकी व्हरायटी आहे आणि तितकेच कलर ऑप्शन देखील अवेलेबल आहेत. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर या नारी सारीला व्हिजिट करा आणि ही ऑफर संपायच्या आत त्या ऑफरचा लाभ घ्या असं मी म्हणेल. तुमच्या मैत्रिणींना कळवा, तुमच्या फॅमिलीला कळवा. फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे, ही ऑफर मिस नका करू, लवकरात लवकर या.